नमस्कार मित्रांनो, मी फेरोज पठाण, Latur Live मध्ये आपले स्वागत आहे. आज आमच्या सोबत ॲडव्होकेट सुहास बेद्रे प्रभाग क्रमांक 9 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक मैदानात आहे. लातूर महानगरपालिका निवडणूक रणधुमाळी सुरू असून काल अजितदादा पवार यांच्या सभेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेले आहे. तर ॲडव्होकेट सुहास बेद्रेकडून जाणून घेऊया प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय परिस्थिती आहे. बेद्रे साहेब, तुमच्या वार्डामध्ये मतदारांचा कसा तुम्हाला प्रतिसाद आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुहास बेद्रे. माझ्या प्रभागामध्ये प्रभाग एकूण 4 उमेदवार आहेत. आम्ही सर्व पॅनल एकत्र फिरत असताना प्रत्येक व्यक्ती लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाचा प्रतिसाद अतिउत्तम व अति छान आहे. प्रत्येकाचा साथ, प्रत्येकाची दाद, प्रत्येकाची साथ, प्रत्येकाचे मत हे आमच्याविषयी चांगलं आहे. व कालच्या सभेनंतर माननीय अजितदादा पवार साहेबांच्या सभेनंतर बऱ्याचशा गोष्टीमध्ये आमूलाग्र नाही तर भरपूर बदल झालेला आहे. प्रत्येकाच्या मनामनात, प्रत्येकाच्या घराघरामध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे.
प्रभागासाठी तुमचा अजेंडा काय आहे?
प्रभागामधील ज्या काही मूलभूत गरजा आहेत, जसे नाली आहेत, पथदिवे आहेत, सुविधा आहेत, ते रस्ते असतील किंवा अंडर ड्रेनेज, बऱ्याच बाबीमध्ये आमूलाग्र बदल व हे प्रभाग व शहर चांगल्या दृष्टिकोनातून शहर स्वच्छ सुंदर करण्याचा मानस आमच्या मनात आहे.
प्रभागातील मूलभूत सुविधा नागरिकांना मिळाल्या नसून रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे, त्यासाठी तुम्ही काय करणार आहात पुढे?
बघा, आजपर्यंत ज्या गोष्टी झाल्या त्या पुन्हा पुढच्या काळामध्ये ह्या जनतेने संधी दिल्यानंतर त्याची पूर्तता शाश्वत म्हणून मी करण्याचा मानस व आमच्या सोबतचे सहकारी सर्व करणार आहेत. जे काही कुठल्या गोष्टीची अडचण किंवा कुठल्या गोष्टीला काही कोणाला मदत असेल, त्यांनी केव्हाही जर हाक मारली तर ते आम्ही तात्काळ पूर्तता करू व त्या गोष्टीचं तिथल्या प्रश्नाला मार्गी लावू.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना एवढं सांगू इच्छितो की माझ्या प्रभागातील जेवढे आमच्या सोबतचे सहकारी आहेत त्यांना सहित माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गडा पक्षाचे सर्व पॅनलच्या उमेदवारांना भरघोस मताने विजय करावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद बेद्रे साहेब. तर हे होते प्रभाग क्रमांक 9 मधले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट सुहास बेद्रे. तर पुढच्या मुलाखतीत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.